नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार. पाहूयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार नऊशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे पाच रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे पाच हजार एकशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकवीस हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे एक हजार दोनशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे बावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार दोनशे पाच रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे सांगली. आवक आहे पाच हजार बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला एकवीस हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.